माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला तुम्ही माजी मुख्यमंत्री आहात, माजी केंद्रीय मंत्री आहात, विद्यमान खासदार आहात, तुम्ही धमकी देताय.
मनसे नेते prakash mahajan आणि केंद्रीय मंत्री narayan rane यांच्यात सध्या तुफान वाद पेटलाय. यामध्ये टीका, प्रतिटीका, धमक्या, आंदोलन आणि पोलिसांचा हस्तक्षेप अशा घडामोडी घडतायत. हे प्रकरण नक्की काय आहे आणि यामागची पार्श्वभूमी काय जाणून घेऊया. सुरुवात झाली ती नितेश राणेंच्या एका विधानाने. त्यांनी एका पक्षाचे वीस आमदार असूनही त्यांच्याकडे ताकद नाही आणि दुसऱ्या पक्षाचा एकही आमदार नसताना त्यांच्याकडे अफाट ताकद आहे अशा शब्दात अप्रत्यक्षपणे मनसेवर टीका केली.
भीती वाटते आम्हा लोकांना. भारतीय जनता पक्ष आमच्या जिल्हाध्यक्षांना घाम आलाय, मला घाम आलाय की आता आमचं कसं होणार. केवढी मोठी ताकद आहे हो, एकाकडे वीस आमदार आहेत, दुसऱ्याकडे शून्य आहे. बाप रे.
या विधानावर prakash mahajan यांनी टीका करत नितेश राणेंना थेट झोडपलं. त्यांच्यात वैचारिक खोली नाही, उभं राहिल्यावर लवंगेसारखी आणि बसल्यावर विलायचीसारखी त्यांची वैचारिक उंची आहे असं खरमरीत उत्तर त्यांनी दिलं. यानंतर narayan rane यांनी फेसबुक पोस्टद्वारे prakash mahajan यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. त्यात त्यांनी म्हटलं, तुम्ही आमच्या वाटेला गेला तर योग्य मार्ग दाखवण्याचं काम मी करीन, पुन्हा काही बोललात तर उलट्या करायला लावीन. हा इशारा म्हणजे थेट धमकी असल्याचं prakash mahajan म्हणतायत.
काल संध्याकाळी narayan rane साहेबांच्या अधिकृत फेसबुकवरून एक माझ्या नावानं धमकी वजा पोस्ट करण्यात आली. त्यामध्ये तू ज्या रस्त्यावर चाललाय तुला बघून घेऊ, तुला उलट्या करायला लावू, असे काही शब्द आहेत.
महाजन यांनी आरोप केला की राणे समर्थकांकडून त्यांना फोनवरून शिवीगाळ आणि जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत. त्यांनी म्हटलं, उद्या जर माझा अपघात झाला किंवा काही दुर्दैवी घटना घडली तर त्यास जबाबदार narayan rane आणि त्यांचे कार्यकर्ते असतील. prakash mahajan यांनी संभाजीनगरच्या क्रांती चौकात आंदोलन करणार असल्याचं जाहीर केलं होतं. मात्र आंदोलनाआधीच पोलीस त्यांच्या घरी पोहोचले आणि समजूत काढण्याचा प्रयत्न केला. तर महाजन म्हणाले, मी त्र्याहत्तर वर्षाचा आहे, मला माझ्या आईवरून घाणेरड्या शिव्या दिल्या जात आहेत, माझं जगायचं कारण राहिलेलं नाही. राणे साहेब, तुमच्यात हिंमत असेल तर स्वतः या तुमच्या मुलांसोबत, मी तयार आहे. महाजन यांनी मुख्यमंत्री आणि पंतप्रधान यांच्याकडे थेट दखल घेण्याची मागणीही केली. एकेकाळी तुमच्या मंत्रिमंडळात असलेल्या व्यक्तीकडून आज मला धमक्या मिळत आहेत, हा प्रकार गंभीर आहे असं ते म्हणाले. यानंतर नारायण राणेंचं उत्तर आलं. ते म्हणाले, त्यांची इच्छा असेल तिथे मी पोहोचेल. सध्या हा वाद शब्दांच्या पातळीवर असला तरी त्याचे गंभीर सामाजिक आणि राजकीय परिणाम होऊ शकतात. राजकीय मतभेदांमधून वैयक्तिक पातळीवर पोहोचलेल्या या संघर्षात पुढे काय घडतंय याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. या प्रकरणावर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.